तरुण पोरगा आहे माझ्या मुलाच्या बरोबरचा, तो बिचारा प्रयत्न करत आहे. कर्मचारी सुद्धा मरण्याच्या भीतीपोटी या बिचाऱ्या लेकराच्या मायला, एक कुत्रा सुद्धा इमानदार असतो परंतु मनुष्य इमानदार नाही आणि त्या व्यक्तीला कोरोनामध्ये माणसाला हात लावण्याची अवस्था याची झालेली आहे. तरी रेबीज झालेल्या सर्व कुत्र्यांना या महाराष्ट्र सरकारने पकडलं पाहिजे आणि यांना न्याय दिला पाहिजे. कोरोनासारखी अवस्था जर रेबीजची झाली असेल तर आपण त्यांना मदत केली पाहिजे. ते फडफडत आहे आणि बिचारीला कोणी हात सुद्धा लावत नाही. ही अवस्था आमच्या वणी शहराची झाली आहे. ब्रिटिशकालीन जिल्ह्याचं ठिकाण आहे. छत्रपती शिवराय सुद्धा या एरियात येऊन गेले, परंतु बिचारीची दया कोणाला येत नाही. बिचारा तो जीव फडफडत आहे आणि लाचार लोक याकडे दुर्लक्ष करत आहे. ती बिचारी ओरडत आहे मला वाचवा वाचवा म्हणून, परंतु मरण्याच्या भीतीपोटी करोडोची संपत्ती, अरबोची संपत्ती असलेल्या या ठिकाणी मी साक्षात रंगनाथ स्वामीला, बजरंगबलीला, सर्व देवदेवतांना, या भ्रष्टाचारी नेत्यांना, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना, बुद्धी भ्रष्ट झालेल्या लोकांना व्यसनमुक्त करावं आणि अशा जीवाला पोतं टाकून सुद्धा पकडता आलं असतं, हातामध्ये मोचे घालून पकडता आलं असतं, परंतु मी सांगितलं मला मरणं जवळ करायचं आहे. पण इंजिनियर पोरगा माझ्या बरोबरचा आहे, माझ्या मुलाच्या, त्यांनी मनाई केली, काका आमच्यासाठी तुम्ही हात लावू नका म्हणून मी हात लावला नाही. आज ती बिचारी ओरडून राहिली, मला वाचवा मला वाचवा म्हणत आहे, पण कोणताही अधिकारी कर्मचारी तिला हात लावत नाही. आज अशी अवस्था निर्माण झाली आहे. मी आत्ताच पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला फोन केला, तो पशु घेत आहो म्हणे. त्याला म्हटलं पाणी पिऊ नका करून पाठवा. पशुवैद्यकीय अधिकारी सुद्धा इथं आलेले आहे, सर्व तयार आहे, परंतु तिला पकडण्यासाठी कोणी हिंमत करत नाही. आपण जर हात लावला तर रेबीजचा उपचार करता येणार नाही आणि आपण मरून जाऊ. आज मी यासाठी हात लावल्यावर मरतील का टॅली करायचा प्रयत्न होता, पण इंजिनियर मुलांनी नगरपालिकेच्या मनाई केली, काका आमच्यासाठी जगा, म्हणून मी त्याला हात लावला नाही. म्हणून मी या भागाचे चीफ ऑफिसर गाडे साहेबांनाही मी धन्यवाद देतो, ते सुद्धा चांगले आहे, कर्मचारी चांगले आहे, परंतु डॉक्टरांनी भीती दाखवली, हात लावला तर मरतात म्हणून, म्हणून त्याला कोणी हात लावत नाही आहे.
YouTube YouTube सर्च कर, यूट्यूब यूट्यूब सर्च कर, Narayan Gode,
कर्मचाऱ्याची काही गलती नाही आहे. मी स्वतः समाजसेवक Narayan Gode, मी इथे त्र्याहत्तर पासून मी सर्व रंगनाथ स्वामी भगवान पासून पाहत आलो, परंतु लोक पैसे घेऊन निवडून येतात आणि पैशानं निवडून आलेले नेते असतो, त्यामुळे त्यांना मरण्याची भीती वाटतो.
Narayan Gode.
आणि पैसा एवढा कमावतात का आपल्याला कागदावर जाडणार आहे, पैशावरच जडणार आहो आणि पैसे जे कमावते ते पैसे घेऊन स्वर्गात जाणार आहो. म्हणून या भागातील नगरसेवक ते आमदार ते खासदार मंत्री तेच काम करत आहे. आणि या वणीच्या पावनभूमीवरून रंगनाथ स्वामीच्या साक्षात इथे श्रीकृष्ण विष्णू भगवानचं मंदिर रंगनाथ स्वामीचं आहे, तरी पण काही शापित लोक इथे येतात वणीला आणि या शापित पुढाऱ्यामुळं, या भ्रष्टाचारी पुढाऱ्यामुळं असा जीव बिचारा तडपडू तडपडत आहे, पण त्याला कोणी इंजेक्शन देत नाही. डॉक्टरला वाटते इंजेक्शन दिलं तर आपण मरून जाऊ, बिचारा तोही घाबरत आहे. तो युवा पोरगा माझ्या पोराच्या बराबरचा इंजिनियर कर्मचारी सुद्धा. तर अशी दहशत कोरोनासारखी या प्राण्यावर आणली आहे. तरी जेवढे प्राणी वणी शहरात फिरत असतील मोकाट, त्यांना नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरनी पकडावं आणि जंगलात नेऊन सोडून द्यावं. बिचारे आनंदानं ते जगतील. तरी त्यांचा आनंद द्विगुणित आणण्यासाठी वणीचे चीफ ऑफिसर गाडे साहेबांना मी विनंती करतो, आपण युवा तडफदार आहात, आपण या अशा मुक्या जनावरांना वणीतील जे रोड न दिसले तेवढेही पकडा आणि जंगलात खुशाल सोडून द्या. तुम्ही इथं त्यांची व्यवस्था मरण्याच्या भीतीपोटी कर्मचारी किंवा सामाजिक कार्यकर्ते करत नाही. आणि मी हिंमत केली होती, पण इंजिनियर पोरगा माझ्या मोठ्या मुलाच्या तुषारच्या बरोबर आहे आणि माझा मोठा मुलगाची व्यायामशाळा आहे पुण्याला, त्यांच्यामुळे मी त्याच्या विनंतीला मान दिला आणि मी हात लावला नाही. त्याचाही मी पापाचा वाटेकरी व्हावा. काका, तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही जर मेले याचा आजार होऊन तर मग सेवा देणारा माणूस राहणार नाही, म्हणून सेवा देण्यासाठी जनतेने माझी निवड केलेली आहे. म्हणून मी इंजिनियरला धन्यवाद देतो आणि शूटिंग घेणारे आमचे जवळचे सहकारी आहे त्यांनाही धन्यवाद देतो. आणि याचा कुत्रीचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टरांना शुभेच्छा देतो, नगरपालिकेला शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान, जय भवानी माता.